2600 रुपयांची कुस्ती मैदानामध्ये झाली. दोन्हीही महाविद्यालयीन विद्यार्थिनी आहेत, यांची कुस्ती मैदानामध्ये सुरू आहे. 2600 रुपयांची कुस्ती. वा रे वा, पहा ही कुस्ती. पंचांचा निर्णय अंतिम पंचांचा निर्णय राहील. बाहेरून अचानकचे पंच कुणी होऊ नका. पंचांचा निर्णय अंतिम राहील. चला, धन्यवाद. पुशेट आढवळे यांच्याकडनं या कुस्तीसाठी 1000 रुपये आणि गावाच्या वतीनं सर या कुस्तीला इनाम 500 रुपये. 1500 रुपयांची महिलांची कुस्ती. धमाल कुस्त्या करून घ्या. आपल्या कुस्त्या जर जोडल्या गेल्या नाही तर आपल्याला या ठिकाणी कुस्त्या खेळून दिल्या जाणार नाही. 8 वाजता आखाडा संपेल. धन्यवाद. अनेक वेळा सूचना आपल्याला दिलेली आहे, आपण कुस्त्या करून घ्या पैलवान मंडळी. 1500 रुपयांची कुस्ती मैदानामध्ये आहे. महिला कुस्तीपट्टूंची कुस्ती. महायुतीचे शिरूर मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील, युवा मंच राजुरी, पप्पू शेठ आढळराव यांच्याकडनं 1000 रुपये आणि यात्रा कमिटीच्या वतीनं 500 रुपये अशी 1500 रुपयांची कुस्ती मैदानामध्ये. महिला कुस्तीपट्टूंची कुस्ती आहे. 1500 रुपयांचा भरघोस इनाम आणि तुफानी 500 रुपयांची महिला कुस्ती, तुफानी कुस्ती आहे. दोन्ही कुस्तीपट्टू शालेय विद्यार्थिनी आणि या दोन्ही विद्यार्थिनींचा सन्मान शिवाजीदादा आढळराव पाटील महायुतीचे उमेदवार यांच्याकडनं 1000 रुपयांचा सन्मान होतो आहे. 1000 रुपयांची कुस्ती आणि यात्रा कमिटीच्या वतीनं 500 रुपयांची कुस्ती. धन्यवाद. भैरवनाथाची, अंबाबाईचा, खंडेरायाचा उदो उदो. धन्यवाद.
लय मोठा बैल.
शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या वतीनं भारतीय जनता पार्टी पुणे जिल्ह्याचे ज्येष्ठ नागरिक आघाडीचे अध्यक्ष, पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय काशीनाथ शिवराम आवटे यांच्याकडनं सुरू असलेल्या कुस्तीसाठी 200 रुपयांचं बक्षीस. काशीनाथजी आवटे यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे वा संपलेला दादा कोल्हे युवा मंच एमडी गंगाळे साहेब यांच्याकडनं 1000 रुपये आणि प्रमोदजी आवटी यांच्याकडनं यांच्या वतीनं 1000 रुपये अशी 1500 रुपयांची कुस्ती मैदानामध्ये लागते. दादा लावून द्या कुस्ती. धन्यवाद.
विशाखा चव्हाण, संचिता चव्हाण. हा, आणि दादांकडनं देखील 500-500 रुपये दोघींसाठी. जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरद दादा सोनवणे यांच्याकडनं या दोन्ही कन्यांचा सन्मान होतोय. दोघींसाठी दादांकडनं 500-500 रुपये.
विठ्ठल आवटी, सुदाम शेठ खंडू आडवळे, विष्णू शेठ सखाराम आडवळे स्मरणार्थ बाळासाहेब विष्णू आवटी, पोपटराव मोरे, अनंतराव गटकळ, कोंडीभाऊ विठोबा आवटी, रामचंद्र बाळकृष्ण गंगाळे, पोपटराव जाधव, रॉयल जेंट्स पार्लर. पुढे. त्याचप्रमाणे 25,000 रुपयाची मानाची ढाल स्वर्गीय गुलाबराव उर्फ पैलवान बाबूराव पाटील आवटे यांच्या स्मरणार्थ आहे. मोठी देणगी जी आहे ती या आखाड्यासाठी या मंडळींकडून प्राप्त होत आहे. अविनाश आवटी, आपलं हार्दिक स्वागत आणि आपल्याकडून 25,000 रुपये.